Welcome to Dr. Aru healthy lifestyle channel. आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल एक लज्जतदार रेसिपी, जी आहे लसूणी पालक पनीर. ही रेसिपी प्रथिने, लोह, कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंटने परिपूर्ण आहे. त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत घरी जर सगळ्यांना असा पदार्थ खाऊ घालायचा असेल तर नक्की अशा पद्धतीने ट्राय करून पहा आणि त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कृती आणि साहित्याला आता सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे 2 जुडी फ्रेश पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यातलं पाणी नितळून घेतेय. त्यानंतर आपण इथे घेतलेले 2 बारीक चिरलेले कांदे, सोबतच 4 बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या, 1 टमॅटो ज्याला मी बारीक चिरून घेतलंय. त्याचबरोबर इथे मी लसूणाच्या एक 5-6 पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आहेत. शिमला मिरची सुद्धा बारीक चिरली आहे. थोडे खडे मसाले घेतले आहेत आणि काही लसूण जे आहेत त्यांना मी फक्त क्रश करून थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. सोबत आपण इथे 200 ग्रॅम पनीर वापरणार आहोत आणि हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. जे फ्रेश हिरवे वाटाणे आहेत त्यांना फक्त स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता सर्वप्रथम आपण पालकला ब्लांच करून घ्यायचं आहे. ब्लांचिंग ही प्रोसिजर फार गरजेची आहे, कारण आजकाल आपण बघतो की पालेभाज्यांवर मोठ्या प्रमाणात औषधांची फवारणी केली जाते आणि सोबतच काही पालेभाज्यांमध्ये फायटिक ॲसिडसारखे अँटीन्यूट्रिएंट आणि ऑक्झॅलिक ॲसिडचं प्रमाण जास्त असतं. त्याला जर आपल्याला कमी करायचं असेल तर ब्लांचिंग ही प्रोसेस गरजेची आहे. यामुळे तुम्हाला मुतखडा होण्याची शक्यता कमी होते आणि पालकमधली सर्व पोषण तत्वे आपल्या रक्तामध्ये शोषून घेतली जातात. सर्वप्रथम पालकला 5-6 सेकंद उकळत्या पाण्यात ठेवायचे आणि त्यानंतर लगेचच त्याला आपण थंड पाण्यात काढून घेणार आहोत. यामुळे पालकचा नॅचरल कलर रिटेन राहतो आणि त्याचबरोबर यातली जी पोषक गुणधर्म आहेत ती नष्ट होत नाहीत. आता एक 2 मिनिटं आपण पालकाला छान या थंड पाण्यात ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण साधारण इथे एक अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, त्याला बारीक चिरून घेतलेलं आहे. सोबतच आपण ज्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत मिरच्या त्यांना सुद्धा आपण मिक्सीमध्ये ॲड करणार आहोत. आणि आता हे आपण थंड पाण्यातलं पालक जे आहे त्याला पाणी नितळून आपण मिक्सीमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत. याची छान आपण पेस्ट करून घेणार आहोत. फार जास्त बारीक करायची आवश्यकता नाहीये. अगदी साधारण 1-2 वेळा फिरवलात की मग पालक, आलं आणि मिरची छान एकजीव होते. आता सर्वप्रथम आपण इथे एक स्टेनलेस स्टीलचा ट्रायप्लाय पॅन गॅसवर ठेवूया. त्यामध्ये मी साधारण 1 चमचा तूप ॲड केलेला आहे. पनीरला बारीक चिरून मी ह्या तुपामध्ये चांगलं शॅलो फ्राय करून घेते, त्याच्यामुळे पनीरची कन्सिस्टन्सी चांगली राहते. पनीर भाजून झाल्यानंतर आपण जे लसणाच्या 7-8 पाकळ्या छान बारीक प्रेस करून घेतलेल्या त्यांना पण तुपावर चांगलं भाजून घेऊया. चला आता इथे आपले 2 इन्ग्रेडियंट्स भाजून झालेले आहेत. आता मी योगीचं लाकडी घाणा ऑइल 1 चमचा ॲड करते सेम पॅनमध्ये आणि त्यामध्ये खडे मसाले ॲड करूया. यामध्ये मी घेतली आहे मसाल्यातली वेलची, हिरवी वेलची, त्याचबरोबर दालचिनीचा तुकडा, 2 लवंग. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा आणि बारीक चिरून घेतलेलं लसूण ॲड करायचंय आणि यांना आपण तेलावरती छान परतून घ्यायचंय. कांदा चांगला तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय कांदा चांगला तांबूस परतून झाला की आपण यामध्ये टोमॅटो ॲड करणार आहोत आणि टोमॅटोला सुद्धा आपण त्याचा रॉ स्मेल जाईपर्यंत चांगलं परतून घ्यायचंय. आपण वाटाणे फ्रेश असल्यामुळे त्यांना सुद्धा तेलावरच चांगलं परतून घेणार आहोत, जेणेकरून ते चांगले शिजतील. आता एक 2 मिनिटं या भाज्या तेलावर चांगल्या परतून झाल्या की मग झाकण ठेवून यांना चांगलं वाफवून घ्यायचंय, कारण आपण या रेसिपीमध्ये फार जास्त पाण्याचा वापर करणार नाही आहोत, कारण भाज्यांचं स्वतःचंच पाणी जे असतं त्यातच ह्या चांगल्या शिजून निघतात. तुम्ही बघू शकता एक 3-4 मिनिटातच आपल्या भाज्या चांगल्या परतून झालेल्या आहेत. आता यामध्ये काही मसाले ॲड करूया. मी इथे साधारण अर्धा चमचा गरम मसाला ॲड केलाय, त्यामध्ये पाव चमचा हळद आणि गरजेप्रमाणे मीठ. आता इथे मिठाचं प्रमाण आपण थोडं कमी वापरायचं आहे, कारण पालकमध्ये नॅचरली मोठ्या प्रमाणात मिनरल्स असतात, त्यामुळे भाजी खारट होऊ शकते. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची आणि पालकची प्युरी जी आहे, ज्याच्यामध्ये आपण आलं आणि मिरची पण घातलेली, त्याला सुद्धा ॲड करूया आणि सगळ्या भाज्यांना छान एकजीव मिक्स करून घेऊया आणि मग पुन्हा यांना एक 4-5 मिनिटं वाफवून घेऊया. इथे तुम्ही बघू शकताय आपण या रेसिपीमध्ये फार जास्त पाण्याचा वापर केलेलाच नाहीये. भाज्यांचं जे नॅचरली पाणी सुटलेलं आहे त्यामध्येच या चांगल्या शिजून निघतात. आता यामध्ये आपण तुपामध्ये रोस्ट केलेलं पनीर आणि तुपामध्ये रोस्ट केलेलं लसूण ॲड करूया आणि एक 2 मिनिटं याला चांगलं शिजवून घेऊया आणि मग याला मस्तपैकी आपण कोथिंबीरीने गार्निश करूया आणि गरमागरम सर्व करूया. याला तुम्ही छान फुलक्यांसोबत सर्व करू शकताय किंवा तांदळाच्या भाकरीसोबत सुद्धा ही रेसिपी खूप छान लागते बरं का. नक्की ट्राय करून पहा तुम्ही. अशा पद्धतीने जर लसूणी पालक पनीर बनवाल तर लहान मुलं पुन्हा पुन्हा बनवायला सांगतील. अशाच सात्विक रेसिपींसाठी आपल्या आवडत्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.